जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coach हार्दिक स्वागत आहे. आज खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे, सर्वांना पडलेला प्रश्न आहे. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी light weight versus heavy weight better कोणते, Light Weight workout करताना Light Weight घेणं खूप महत्त्वाचं आहे का Heavy Weight घेणं खूप महत्त्वाचं आहे, तर याबद्दल मी आता तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. सर्वात पहिले Light Weight आणि Heavy Weight हे त्यांच्या त्यांच्या जागी आहे, तुमच्या गोलवर डिपेंड असतं की तुम्हाला Light Weight use करायचं आहे का Heavy Weight use करायचं आहे, बरोबर. तर सर्वात पहिले बेटर कोणतं, आता तुम्हाला मी एक कन्सेप्ट क्लिअर करून देतो <clears throat> की कुठल्या गोष्टीसाठी कुठलं Heavy Weight का Light Weight घ्यायचं आहे. सर्वात पहिले तुम्हाला मसल साईज जर वाढवायची असेल तर तुम्हाला हायपरट्रॉफी म्हणत असतो, त्यासाठी तुम्हाला मॉडरेट Heavy Weight घ्यायचं आहे, बरोबर, म्हणजे मध्यम ते जड वजन. आणि त्याचे <clears throat> जे तुम्हाला सेट घ्यायचे तीन ते चार सेट घ्यायचे आणि सहा ते बारा रेपिटेशन घ्यायचे, बरोबर. हे कोणासाठी, मसल साईज वाढवण्यासाठी. त्यानंतर तुम्हाला स्ट्रेंथ वाढवायची, तुमची स्ट्रेंथ वाढवण्यासाठी Heavy Weight घ्यायचं आहे, कमी रेप्स म्हणजे चार ते सहा रेप्स घ्यायचे, यामुळे मसल पॉवर वाढते पण साईज थोड्याफार प्रमाणात कमी होते, कारण की मसल मधलं जे थोडंफार फॅट आहे ते कमी होतं, बरोबर. त्यानंतर तिसरं आहे <clears throat> toning, stamina वाढवायचे असेल तुम्हाला, जर चांगल्या प्रकारे स्टॅमिना वाढवायचे असेल, कटिंग आणायची असेल बॉडीमध्ये, तर तुम्हाला <clears throat> काय करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला Light Weight घ्यायचं आहे. त्यानंतर जास्त रेप्स घ्यायचे, बारा ते वीसपर्यंत रेप्स घ्यायचे. त्यानंतर मसलमध्ये, यामुळे काय होतं, मसलमध्ये एन्ड्युरन्स आणि शेप म्हणजे कटिंग होते. तर मित्रांनो, हे आजचा असा आपला विषय होता की Light Weight व Heavy Weight. तुम्हाला आता मी एक सांगतो मित्रांनो, कोणी काही सांगू, तुम्ही जे मी हे तुम्हाला जो हा व्हिडिओ दाखवलेला आहे यामध्ये जे मी टॉपिक लिहिले या पद्धतीने जर तुम्ही चालणार तर तुम्हाला शंभर टक्के तीन महिन्यात कुठलीही गोष्ट मी तुम्हाला सांगतो म्हणजे बारा वीकमध्ये तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट. तर मित्रांनो, या पद्धतीने चाला. तुम्हाला जर मसल साईज वाढवायचे वाढवायची असेल तर किती वेट घ्यायचं, कसं घ्यायचं, रेपिटेशन घ्यायचं, हे संपूर्ण दिलं आहे. स्ट्रेंथ वाढवायची असेल तर तुम्हाला Heavy Weight घ्यायचं आहे, कसं घ्यायचं आहे, रेप्स वगैरे सर्व दिलं आहे. आणि तुम्हाला स्टॅमिना वाढवायचा आणि तुमच्या बॉडीमध्ये कटिंग आणायची असेल तर तुम्हाला कुठल्या पद्धतीने रेप्स आणि सेट्स घ्यायचे याबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मित्रांनो, या पद्धतीने तुम्ही चालणार तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटेल. तर मित्रांनो, आजचा आपला असा विषय होता live light weight versus heavy weight, better better कोणते, तर ते आपल्या आपल्या जागी आहे. Light Weight त्याच्या जागी आहे आणि Heavy Weight त्याच्या जागी आहे. म्हणून तुम्हाला तुमच्या गोलवर सर्व डिपेंड करतं की तुम्हाला Heavy Weight घ्यायचं आहे की Light Weight Light Weight घ्यायचं आहे. तर आजचा असा आपला विषय होता. जय श्रीराम.